नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. गुटखा वाहतूक युवकास अटक, 5.25 लाखाचा मुद्देमाल हस्तगत, शहापूर पोलिसांची कारवाई. महाराष्ट्र राज्यात गुटखा व सुगंधी तंबाखू व सुपारीचा साठा, विक्री व वाहतूक बंदी असताना बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणात वाहतूक करणाऱ्या प्रणव नितीन वाळवेकर, वय 21, राहणार सांगली नाका, शहापूर याला शहापूर पोलिसांनी पकडले आहे. त्याच्याकडून 4 लाखाच्या टेम्पोसह 1,36,105 रुपयांचा गुटखा, सुगंधी तंबाखू व सुपारी जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई होळकर चौक ते खंजिरे पेट्रोल पंप या मार्गावर करण्यात आली. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल असिफ मोहम्मद कलायगार यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, महाराष्ट्र राज्यात गुटखा, सुगंधी तंबाखू व सुपारीची विक्री, साठा आणि वाहतूक करणाऱ्यावर बंदी घालण्यात आली आहे. असे असताना खंजिरे औद्योगिक वसाहतीतील होळकर चौक ते खंजिरे पेट्रोल पंप या मार्गावर एका टेम्पोमधून क्रमांक MH 09 FL 4306 मधून बेकायदेशीरपणे सुगंधित तंबाखू व सुपारीची वाहतूक केली जात असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी हा टेम्पो ताब्यात घेतला. त्यामध्ये केसरयुक्त विमला, व्ही1 टोबॅको, पत्ती पाकिटे, पान मसाला असा 5,36,105 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.